नावाच्या इमारतीचा काही भाग कोसळला. या ढिगाऱ्याखाली काही जण अडकल्याची भीती वर्तवण्यात येते आणि त्यांच्या सुटकेचे प्रयत्न सुरू आहेत. पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाला असून त्यांच्याकडून बचाव कार्याला सुरुवात करण्यात आलेली आहे. साई दनिशा असं या बिल्डिंगचं नाव आहे आणि या बिल्डिंगच्या ढिगाऱ्याखाली काही तिथले रहिवाशी, या बिल्डिंगमध्ये राहणारी लोक अडकल्याची भीती जी ती व्यक्त केली जाते आणि त्यांना त्या ढिगाऱ्याखालनं बाहेर काढण्याचे प्रयत्न जे ते केले जात आहेत. पोलीस आणि अग्निशमन दलाचा ताफा त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि त्या दृष्टीने म्हणून आता आपण बघतोय की सगळे प्रयत्न जे ते केले जात आहेत. पावसाळ्याचे सगळे दिवस आणि पुन्हा धोकादायक इमारतींचा प्रश्न जो आहे तो पुढे आलेला आहे. ही इमारत धोकादायक परिस्थितीत होती का, त्या संदर्भात नोटीस तिला काही बजावण्यात आलेली होती का, अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाने आता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. सुष्मिता, पहिले तर घटनास्थळी काय परिस्थिती आहे?
आपण बघतोय की या इमारतीमध्ये रेस्क्यू ऑपरेशनला आता सुरुवात झालेली आहे. या इमारतीच्या वरच्या भागामध्ये काही लोक अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि एक एक करत त्यांना बाहेर काढलं जातंय. समोर दृश्यांमध्ये आपण बघतोय या नागरिकांना इथून सावधपणे बाहेर काढणं, सुरक्षित बाहेर काढणं, त्यांचं सामान बाहेर काढणं ही महत्त्वाची जबाबदारी अग्निशमन दलाच्या जवानांवरती आहे. दोन व्यक्तींना रेस्क्यू करण्यात आलेला आहे, ज्यांना घेऊन अग्निशमन दलाचे जवान हे आता खाली येणार आहेत. साधारणपणे G+4 अशी ही इमारत आहे. अतिशय धोकादायक अशी ही इमारत झालेली होती. म्हाडाकडनं या इमारतीला नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली होती, परंतु मुंबई जिथं जमिनीला न भूतो न भविष्यती असे दर आता मिळतात, सोन्यापेक्षाही महाग जर मुंबईतली जमीन झालेली आहे, त्यामुळे अशा धोकादायक इमारतींमध्ये सुद्धा राहावं लागतं. आपण समोर दृश्यांमध्ये बघतायत की एका व्यक्तीला रेस्क्यू केलेला आहे आणि रेस्क्यू करून हे तिन्ही व्यक्ती आता अग्निशमन दलानं बाहेर काढलेले आहेत आणि या क्रेनच्या मदतीनं त्यांना खाली उतरवण्यात येणार आहे. तब्बल 3 लोक या घरामध्ये होते आणि त्यांना एक एक करत सीडीच्या मदतीनं अग्निशमन दलाच्या जवानांनी अतिशय सुंदर पद्धतीने बाहेर काढले, कारण या संपूर्ण परिस्थितीमध्ये जी व्यक्ती आतमध्ये अडकलेली असते तिला धीर देणं, तिचं काउन्सिलिंग करणं, त्यानंतर तिनं बाहेर यावं यासाठी तिला मदत करणं, तिला समजावून सांगणं यासाठीचे प्रयत्न त्यांनी सुरुवातीला केलेत. घरामध्ये जे काही कपडे उपस्थित होते, अवेलेबल होते, त्या कपड्यांना बांधून त्यांनी एकेका व्यक्तीला बाहेर काढलेलं आहे. ही सीडी आपण समोर बघताय. या सीडीच्या मदतीनं अग्निशमन दलाच्या जवानांनी या अडकलेल्या 3 व्यक्तींना आत्ता आपल्या डोळ्यासमोर आपण या दृश्यांमध्ये बघितलं की बाहेर काढलेला आहे. बाल्कनीचा हा बाहेरचा भाग होता. या बाहेरच्या भागाचा संपूर्ण परिसर जो आहे या मलब्याखाली झाकला गेलेला आहे आणि आता या जवानांना, हे जवान अग्निशमन दलाचे या तिन्ही रेस्क्यूड व्यक्तींना घेऊन खाली येत आहेत. एक एक करत अशाच पद्धतीनं सर्व नागरिकांना बाहेर काढलं जाणार आहे. त्यामुळे आपण बघतोय की मुंबईतील मुसळधार पावसाचा एक गंभीर परिणाम ग्रँट रोड परिसरामधील या इमारतीवरती झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. साधारणपणे 40हून अधिक कुटुंब या ठिकाणी राहत होती आणि या कुटुंबांना सुरक्षित बाहेर काढण्याचं मोठं काम हे आता फायर ब्रिगेडच्या मदतीनं केलं जात आहे. या क्रेनच्या मदतीनं या तीनही रहिवाशांना बाहेर काढण्यात येणार आहे. याच ठिकाणी आपण जर बघितलं तर खाली संपूर्ण मलबा सुद्धा हटवण्याचं काम सुरू आहे. ज्या पद्धतीची माहिती मिळाली, 11 वाजून 6 मिनिटांनी ही संपूर्ण घटना घडली. त्यानंतर काहीच वेळात अग्निशमन दलानं आपलं रेस्क्यू ऑपरेशन हे सुरू केलेलं होतं. म्हाडाची धोकादायक नोटीस प्राप्त झालेली ही रुबिनझिला मंजिल नावाची इमारत ग्रांट रोड स्टेशनच्या अगदी बाजूला होती आणि हे तीनही व्यक्ती आता बाहेर काढण्यात आलेले आहेत, त्यांना रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. आणखीन काही लोक आतमध्ये अडकल्याची शक्यता सुद्धा विशाल नाकारता येत नाही, परंतु या तिघांनाही काळानं घात घातला आणि आता आपण कुठेतरी या दोन सुरक्षित देवदूतांमुळे सुरक्षित झालो असा एक मनामध्ये भाव असणार आहे, कारण अतिशय भीतीदायक वातावरण या ठिकाणी ज्या वेळेला इमारत पडली त्यावेळेला पाहायला मिळालेलं होतं. स्थानिकांनी ज्या पद्धतीने सांगितलं तर मोठ्या प्रमाणात आवाज झाला आणि त्यानंतर हा मलबा खाली कोसळला. आपण जर बघितलं तर एक भाग जो आहे इमारतीचा संपूर्णपणे तो यामध्ये झाकला गेलेला आहे, मलबा त्या ठिकाणी झाकला गेलेला आहे आणि नागरिक सुद्धा जमा झालेले आहेत. पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर फायर ब्रिगेडची यंत्रणा असेल, यांनी या व्यक्तींना रेस्क्यू करून आता एक एक करत बाहेर काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा या ऑपरेशनला आता सुरुवात झालेली आहे. त्या व्यक्तींसोबत आपण काही वेळाने बोलण्याचा प्रयत्न करूच आहोत, परंतु अशा पद्धतीनं जर आपण बघितलं तर मुंबईकरांचं जीवन किती धोक्यात आहे याची प्रचिती आपल्याला पुन्हा एकदा या घटनेमुळे आलेली आहे. विशाल,
अगदी ही इमारत जी होती ती धोकादायक अवस्थेत होती का, तिला काही नोटीस बजावण्यात आलेली होती का? पण त्याचबरोबर हे तर आपण जाणून घेऊच, पण या घटनेमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याचं कळतंय. धक्कादायक आपण बघतोय. खरं तर जी बातमी किंवा जे अपडेट खरं तर अपेक्षित नव्हतं, अपेक्षित होतं की हे सगळे रहिवासी सुखरूप या सगळ्या ढिगाऱ्याखालनं बाहेर काढले जावे, पण या घटनेमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याचं कळतंय.
यानंतर बातमी गडचिरोलीतनं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या 24 तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक मार्ग खचलेत आणि वाहून गेलेत. गडचिरोलीमधील एकूण 8 मार्ग सध्या वाहतुकीसाठी बंद आहेत. मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा तालुका आणि जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटला. भामरागड आलापल्ली आणि सिरोंचा आलापल्ली या 2 राष्ट्रीय महामार्गावरील काही पुलाचं बांधकाम सुरू आहे आणि तिथे असलेले अनेक वळण मार्ग जे ते पावसात वाहून गेल्यानं दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक बंद पडली. तर ज्या ठिकाणी रस्त्यावर पाणी वाहतंय तिथे रस्ता ओलांडून जाण्याचा प्रयत्न करू नका असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. पुढे मग नागपूर गडचिरोलीचा संपर्क तुटलाय. दोन्ही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड जवळ राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. त्यामुळे या मार्गावरून नागपूरकडे जाणारी आणि नागपूरहून या भागात येणारी वाहतूक जी आहे ती बंद पडली आहे. त्यामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक जी ती बंद करण्यात आलेली, कारण या महामार्गावरून आता पाणी वाहत आहे. या सगळ्या वाहत्या पाण्यातनं वाहन नेणं हे अत्यंत धोकादायक ठरू शकतं. जाऊयात कोकणामध्ये. रत्नागिरीत दाभोळ उजगाव रोडवर दरड कोसळली. दरड कोसळल्यानं हा मार्ग वाहतुकीकरता बंद करण्यात आला. दरड बाजूला करण्यासाठी नजीकच्या कंपनीकडे जेसीबीची मागणी करण्यात आली आहे. हा एसटी मार्ग असल्यामुळे वाहतूक लवकरात लवकर सुरू करण्याकरता ग्रामस्थ प्रयत्नशील आहेत. या घटनेत सुदैवानं जीवितहानी झालेली नाही, मात्र रस्त्यावर दरड कोसळल्यानं नागरिकांचा दाभोळ बाजारपेठेशी संपर्क तुटला. त्यामुळे कोकणात काही ठिकाणी वेगवेगळ्या मार्गांवरती दरड कोसळण्याच्या घटना घडतात. त्यापैकीच रत्नागिरीमध्ये आपण बघतो एका मार्गावर दरड कोसळल्यानं मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. म्हणजे ज्यावेळेस या डोंगराच्या मातीचा मलबा किंवा हे दगड जे ते रस्त्यावरती आले त्यावेळी इथं कोणत्याही प्रकारची वाहतूक सुरू नव्हती किंवा वाहन गेलेलं नव्हतं. त्यामुळे सुदैवाने काही दुर्घटना घडली नाही. पण आता हे हटवण्यासाठी म्हणून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत, कारण हा मार्ग जो आहे तो एसटी प्रवासाचा मार्ग आहे. कुठे प्रवास अडू नये या दृष्टीने आता स्थानिक नागरिक प्रयत्न करतात. अधिक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहे. शिवाजी, ज्या मार्गावरती ही दरड कोसळलेली, हा मार्ग कोणता आणि आता साधारण किती वेळ लागू शकतो ही दरड इथून हटवण्याकरता?
हा दाभोळ खाडीपट्ट्यामधला मार्ग आहे.
या रस्त्यावरती दरड कोसळल्यामुळे पंचक्रोशीतील सगळे रस्ते पूर्णपणे बंद झाले आहेत. काय या गावाकडे जाणारा एकच मार्ग आहे, वननवशे असेल किंवा उसगाव असेल, या भागामध्ये जो जाणारा जो रस्ता आहे तो मुख्य रस्त्यावरती दरड कोसळल्यामुळे सकाळपासून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. त्यांची बाजारपेठ, मुख्य बाजारपेठ दाभोळ आहे आणि दाभोळकडे येणारा रस्ताच बंद असल्यामुळे त्यांना मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागतंय. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय, त्यामुळे ठिकठिकाणी दरड कोसळण्याचा धोका वाढलेला आहे. घाटमाथ्यावरती अनेक ठिकाणी अशा प्रकारची दरड कोसळलेली आहे. कालच मंडणगडमध्ये 2 ठिकाणी दरड कोसळली होती, तर
कोसळली होती आणि आपण बघतोय आता हे हटवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जातात, कारण हा शेवटी ST प्रवासाचा मार्ग आहे. याबद्दलचा अपडेट आपण घेत राहू. यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की मुरबाड कल्याण माळशेज मार्ग बिकट अवस्थेत असल्याचं दिसून येत आहे. वैशाखरे नदीवरील पुलावर खड्डेच खड्डे पडलेले आहेत आणि वाहनांची वर्दळ असलेला हा रस्ता जो आहे तो अक्षरशः खड्ड्यात गेलेला आहे. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना कसरत करत, मोठी कसरत करत या ब्रिजवरनं जावं लागतंय. त्याची दृश्य आपण बघतोय. आधीच ब्रिज जो आहे तो छोटा आहे आणि त्यात या ब्रिजवरती खड्डे पडल्यामुळं वाहनांना या खड्ड्यातनं मार्ग काढत पुढे जावं लागतंय.
हे डिपार्टमेंट तात्पुरती मलमपट्टी करतात, बोगस डांबर वापरायचं. त्यादिवशी माझ्या समोर खड्डे भरले, दुसऱ्या दिवशीच हे खड्डे पावसाने पुन्हा उधळलेत, गाड्या जाऊन जाऊन बोगस काम करते, इथे अपघात होण्याची शक्यता आहे.
पुढे बघत गोव्याहून श्रीलंकेला जात असलेल्या मालवाहू जहाजाला भीषण आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कालपासून ही आग धुमसते. ही आग विझवण्यासाठी म्हणून प्रयत्न केले जात आहेत. त्याची दृश्य या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की आगीची तीव्रता मोठी आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कंटेनर जे आहेत ते या मालवाहू जहाजावरती ठेवण्यात आलेले आहेत आणि ही आग पसरते. काही कंटेनरमध्ये ज्वलनशील केमिकल देखील असू शकतो, त्यामुळे ही आग जी आहे ती आता वाढताना आपण बघतोय. ही आग विझवण्याचे प्रयत्न जे ते केले जात आहेत. गोव्याहून श्रीलंकेला हे जहाज जात होतं आणि सतत या जहाजावरती चौबाजूंनी पाण्याचा मारा जो आहे तो केला जातोय.